नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. बेल वाजली. मला घरकामात मदत करणारी पूजा दारात उभी. नेहमीप्रमाणे अगदी वेळेवर दारात हजर. आज ती एकटी नव्हती, तिच्याबरोबर तिचा छोटासा मुलगा होता. स्वच्छ नीटनेटके कपडे घातलेला, उन्हामुळे डोक्यावर टोपी घालून आला होता तो. मी आनंदानं म्हटलं, अरे वा, आज चिमुकला पाहुणा आला आमच्या घरी. पूजा म्हणाली, काय करणार, भावजय मुलीला घेऊन गेली गावाला, आता सुट्ट्या पडल्यात ना, नवरा कामावर गेला, घरी कोणीच नाही, कोण सांभाळणार याला, म्हणून संघ घेऊन आले. एवढं बोलून तिनं मुलाच्या हातात मोबाईल दिला आणि त्याला सांगितलं, इथं बस गपचूप. मुलगा बसला. एका क्षणात मोबाईलच्या खेळात रमलासुद्धा. पूजा भराभर कामाला लागली. मी त्या मुलाजवळ गेले. म्हटलं, नाव सांग ना तुझं. किंचितही माझ्याकडे न बघता तो म्हणाला, महेश. अरे वा, किती छान नाव आहे तुझं, तुला खाऊ देऊ? मी विचारलं. नको, पटकन तो म्हणाला. नजर हातातल्या मोबाईलवर. त्याला एकही क्षण वाया घालवायचा नव्हता. आईचं काम संपेपर्यंत गेम खेळून घ्यायचा होता त्याला. मी थोडी खट्टूच झाले. मग मी काय केलं, किलबिलणारं झाड हे पुस्तक आणलं. त्याच्याजवळ बसले. त्याला म्हटलं, बाळा, तू कितवीत जातोस? दुसरीत. तुला वाचता येतं? हो. हे बघ पुस्तक, किती छान छान चित्र आहेत, छान छान कविता आहेत, बघतोस का हे पुस्तक? त्यानं पटकन हातातला मोबाईल बाजूला ठेवला आणि पुस्तक हातात घेतलं. मी म्हटलं, आपण वाचूया कविता? तू सांग बरं, कोणती कविता वाचूया? त्यानं एका चित्रावर बोट ठेवलं. एक त्याच्या एवढा छोटासा मुलगा आणि दोन गोडुल्या मुली झाड लावत होत्या. त्याला ते चित्र आवडलं. मी म्हणाले, बघ बरं, तुला वाचता येते का कविता? आणि मग त्यानं थोडं अडखळत उच्चारले शब्द, झाड लावू झाड, हि हिरवं हिरवं झाड.
मग तो आणि मी दोघं मिळून कविता वाचू लागलो. पुन्हा पुन्हा वाचत राहिलो. हळूहळू मी फक्त त्यालाच वाचू दिलं. तो किती आवडीनं कविता वाचतोय हे भान हरपून मी ऐकतच राहिले. त्यानंतर त्याला म्हटलं, आता खाऊ खाणार ना? आनंदानं त्यानं मान हलवली. मुटू मुटू खाऊ खाल्ला. मी त्याला किलबिलणारं झाड बक्षीस दिलं. पूजाचं काम संपलं. तो आईला बिलगला आणि म्हणाला, हे बघ, पुस्तक मला बक्षीस दिलंय. आईबरोबर जाताना मला म्हणाला, उद्या मी पाठ करून येतो, बाय बाय. महेश माझा बालमित्र निघून गेला, पण तो अख्खा दिवस माझ्यासाठी स्पेशल ठरला. मनात विचार येत होता, आपल्या मुलांना आपण जवळ बसून वाचायला लिहायला शिकवतो, वाणी स्वच्छ व्हावी, संस्कार त्यांच्या मनावरती चांगले व्हावेत म्हणून शुभंकरोती, विविध श्लोक, प्रार्थना, परवचा म्हणून घेत असतो आपण. महेशसारख्या मुलांना कोण शिकवणार? शाळेतल्या पुस्तकांशिवाय इतर पुस्तकांशी मैत्री त्यांची कशी होणार? दुसरा दिवस कधी उजाडतोय असं मला झालं होतं. दुसऱ्या दिवशी बेल वाजली. पूजाबरोबर माझा चिमुकला दोस्त दारात उभा. ओळखीचं गोड हसला. माझ्याजवळ बसला. म्हणाला, मी कविता म्हणून दाखवू? हातवारे करत कविता त्यानं म्हणून दाखवली सुद्धा. आणि काय सांगू, माझी कविता धन्य धन्य झाली. मनात म्हटलं, मी काय त्याला बक्षीस देणार? या बालमित्रानंच मला मोठं बक्षीस दिलं होतं, निर्मळ निरागस अक्षर आनंदाचं. मित्रमैत्रिणींनो, ज्यांच्यासाठी मी कविता लिहिली त्या बालमुखातून आपली कविता ऐकताना जो आनंद मिळतो तो शब्दांच्या पलीकडला असतो हो. ऐका हां, माझ्या बालदोस्तानं सादर केलेली कविता. ध्यानीमनी नसताना यंदाचा सुट्टी विशेषचा पहिला भाग तयार झाला सुद्धा. ऐका.
नमस्ते. आज मी तुम्हाला छानशी कविता म्हणून दाखवणार आहे. महे माझं नाव महेश भीमाशंकर कोळी. मी इयत्ता दुसरी ब मध्ये आहे. मी तुम्हाला आज छानशी कविता म्हणून दाखवणार आहे. झाड लावू झाड, हिरवा हिरवा झाड, इवलू सरपट होईल मोठ, मिळून सारे घालू पाणी, एका सुरात गाऊया गाणी. ढग जमतील भराभरा, वारा धावेल सैरा वैर, गाण्याचा स्वर आभाळभर, रिमझिम पाऊस डोंगरावर, निळा डोंगर झाला हिरवा, फांदी फांदीवर पक्ष्यांचा थवा.
पाऊस पडल्यावर झाड लावणार ना? झाड तोडायचं नाही, झाड लावायचं. बाय.
तर आता भेटूयात सुट्टी विशेषच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत बाय.